Hello friends, education and sports या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. राज्यामध्ये नऊ वर्षात पन्नास हजार पदांची मेगा भरती होणार आहे आणि यामध्ये शिक्षण विभागातील शिक्षक पदांकरिता जवळपास दहा हजार पदे भरली जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे शिक्षक पदभरतीकरता वाट पाहणाऱ्या उमेदवारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. काय आहे नेमकी बातमी, सविस्तररित्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया, राज्यात नऊ वर्षात पन्नास हजार पदांची मेगा भरती, एम पी एस सीसह पोलीस, शिक्षक, आरोग्य, पशुसंवर्धन विभागाचे नियोजन अशी ही बातमी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. राज्याच्या शासकीय विभागामध्ये विशेषतः विविध विभागामध्ये सद्यस्थितीत अडीच लाखाहून अधिक पदे रिक्त आहेत. शासनाचे कामकाज गतिमान व्हावे, वैयक्तिक लाभार्थीच्या योजनांची प्रभावीपणे प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी या हेतूने दरवर्षी पन्नास हजार पदांच्या मेगा भरतीचे नियोजन नवीन महायुतीने केले आहे. प्रत्येक विभागामधील रिक्त पदे व पहिल्या वर्षी कोणते पदे भरणे जरुरी आहे याची माहिती संकलित केली जात असल्याचे सामान्य प्रशासन विभागातील वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. राज्य सरकारने काही महिन्यापूर्वी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. त्याअंतर्गत दरवर्षी दहा लाख सुशिक्षित तरुण तरुणींना विविध शासकीय व निमशासकीय व खाजगी आस्थापनामध्ये सद्यस्थितीत किंवा सहा महिन्याचे प्रशिक्षण घेता येणार आहे. त्यासाठी सहा ते दहा हजार रुपयापर्यंतचे विद्यावेतन दिले जात आहे. सद्यस्थितीत प्रशिक्षणासाठी अर्ज केलेल्या सहा लाख अर्जदारापैकी पंच्याहत्तर टक्के तरुण तरुणींना शासकीय विभागामध्येच प्रशिक्षणाचा पर्याय निवडला आहे. त्यातून शासकीय विभागामध्ये रिक्त पदे भरणे आवश्यक असल्याची बाब समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर आता विविध विभागातील रिक्त पदे पुढील पाच वर्षात टप्प्याटप्प्याने भरली जाणार आहे. दुसरीकडे तीस हजार शिक्षक पदभरती करण्याचे नियोजन झाले होते, पण त्यातील एकवीस हजार पदांनाच पदांचीच भरती झाली आहे. अजूनही नऊ हजार पदे रिक्त आहेत. याचबरोबर तेही सत्तर टक्केच्या प्रमाणात आहेत. उर्वरित तीस टक्के म्हणजे अजूनही शाळांमध्ये पंधरा हजारावर अधिक शिक्षक पदे रिक्त आहेत. म्हणजे सद्यस्थितीला शिक्षक पदांची रिक्त संख्या जवळपास पंधरा हजार इतकी असल्याची माहिती समोर येत आहे. त्याही भरतीचे नियोजन सुरू आहे. कृषी, सार्वजनिक आरोग्य, पशुसंवर्धन, उद्योग, मराठी राजभाषा विभाग, गृह, शालेय शिक्षण, महसूल या विभागातील पदे देखील पुढील पाच वर्षामध्ये भरली जाणार आहेत. सर्वात महत्त्वाचं पहा, या ठिकाणी दिलेले अपडेट जे आहे या अपडेटनुसार भरतीचे संभाव्य नियोजन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. या नियोजनामध्ये गृह विभाग सात हजार जागा, शिक्षण विभाग शिक्षक दहा हजार, स्थानिक स्वराज्य संस्था दहा हजार, एम पी एस सीतर्फे दहा हजार, पशुसंवर्धन व अन्य विभाग तेरा हजार अशी ही पदभरती केली जाणार आहे. राज्यात यापूर्वी दोनदा पोलीस भरती पार पडली असून आता डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती संकलित केली जाईल. त्यानंतर नवीन वर्षात जानेवारी फेब्रुवारीत भरती संदर्भातील निर्णय होईल. आता मागील भरतीतील नवप्रविष्ट पोलीस उमेदवारांना प्रशिक्षणासाठी पाठवले आहे, असे अप्पर पोलीस महासंचालक विशेष प्रशिक्षण व खास पथके यांच्याद्वारे सांगण्यात आलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं, कंत्राटी शासकीय भरती याची उत्सुकता सर्वच उमेदवारांना लागलेली आहे. म्हणजे ही जी भरती होणार आहे नेमकी कंत्राटी होईल की शासकीय भरती होईल? राज्य शासनाने यापूर्वीच अनेक शासकीय विभागातील रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार सार्वजनिक आरोग्य, उद्योग अशा विभागामध्ये भरती देखील झाली आहे. आता दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षातील पन्नास हजार पदांची जी भरती आहे ती कंत्राटी असणार की शासकीय, यावर अधिकाऱ्यांनी कोणतेही भाष्य केले नाही. म्हणजे सद्यस्थितीत ही भरती कंत्राटी असणार की शासकीय याबाबत सर्वच उमेदवारांच्या मनामध्ये शंका निर्माण आहे. त्यामुळे यावरती आपलं लक्ष असणार आहे. अपडेट मिळताच ही भरती शासकीय होईल की कंत्राटी हे येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा आणि तुम्हाला काय वाटतं, भरती कशा स्वरूपाची हवी, कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.